दुष्काळ पडला तरी आणि नाही पडला तरी लोक पुढाऱ्यांना शिव्या देतात. बाबासाहेब पाटलानंतर शिंदे गटाच्या मंत्र्याचं वादग्रस्त वक्तव्य. महायुतीतील नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य थांबण्याची नाव घेत नाहीत. नुकतेच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी लोकांना कर्जमाफीचा नाद असल्याने आम्ही निवडणुकीत काहीतरी आश्वासनं देतो असे वादग्रस्त वक्तव्य केले. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. दुष्काळ पडला तरी आणि नाही पडला तरी लोक पुढाऱ्यांना शिव्या देतात असं त्यांनी म्हटलेलं आहे. गुलाबराव पाटलांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जळगाव जिल्ह्यातील अंमळनेरमध्ये खानदेश शिक्षण मंडळातर्फे आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात बोलताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटले की लोक दुष्काळ पडला तरी पुढाऱ्यांना शिव्या देतात, दुष्काळ नाही पडला तरीही पुढाऱ्यांना शिव्या देतात. शिव्या ऐकणं हाच आमचा पुढाऱ्यांचा धंदा आहे. त्यामुळे ज्याला शिव्या ऐकायच्या असतील त्यानेच आमदार व्हावं असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तसेच आम्ही पण कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही. आम्ही सुद्धा संघर्षातून वर आलेलो आहोत. आम्हाला लोकांनी गद्दारच करून ठेवलेला आहे. आम्ही बदनामीचा विचार करत नाही. आम्ही फक्त एवढाच विचार करतो की आम्ही लोकांच्या सेवेकरता काम करतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.